स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं माथेरानमध्ये 20 ई रिक्षांना परवानगी देत येथील वडिलोपार्जित व्यवसाय करणाऱ्या हातरिक्षा चालकांच्या हाती ई रिक्षाचं स्टेअरिंग देण्यात आलं आणि 13 वर्ष सुरू असलेल्या श्रमिकांच्या संघर्षाला अभूतपूर्व यश मिळालं. यासाठी सर्वोच्च न्यायालयानं 10 जानेवारी 2024 रोजी ई रिक्षा हातरिक्षा चालकांना देण्यात याव्यात असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला होता. त्यानुसार संनियंत्रण समितीला ई रिक्षांची संख्या निश्चित करणं तसंच ई रिक्षांचा रूट ठरवण्यास सांगितलं होतं. यासाठी संनियंत्रण समितीनं दिनांक 5 मार्च रोजी झालेल्या बैठकीत पहिल्या टप्प्यात 20 ई रिक्षांची परवानगी दिली होती. त्याची अंमलबजावणी 10 जून पासून करण्यात आली आणि त्यानुसार आज तागायत माथेरानमध्ये ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट सुरू असून आणि हा पायलट प्रोजेक्ट अयशस्वी करण्यासाठी काही विघ्नसंतोषी अज्ञात व्यक्ती ई रिक्षाच्या समोर आडवा पडून चित्रीकरण करत अपघात घडल्याचा बनाव करत ई रिक्षा चालकाला दमदाटी करून ई रिक्षा विरोधात षडयंत्र करत असल्याचं समोर आलं. माथेरान येथील मुठभर काही श्रीमंत लोक ज्यांना माथेरानच्या सर्वसामान्य नागरिकांनी सदैव गुलामगिरीतच राहावं आणि ज्यांचं माथेरानशी काही देणं घेणं नसल्यानं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं सुरू असलेल्या ई रिक्षा बंद करण्याचा घाट घालत ऐन नाताळ पर्यटन हंगामात 31 डिसेंबर 2024 रोजी माथेरान येथील सेंट्रल हॉटेलजवळ रिक्षा चालक शुभम गायकवाड यांना शासकीय अधिकारी वर्गाला कार्यालयात सोडून आपली रिक्षा एमटी घेऊन रिक्षा स्टँडकडे येत असताना समोरून अज्ञात पर्यटक जोडप्यातील पुरुष इसम गायकवाड यांच्या रिक्षासमोर थोडा वेळ उभा राहिला आणि चालक ज्या दिशेनं रिक्षा वळवत होता त्या दिशेला थोड्या अंतरावर तो इसम मुद्दाम आडवा होऊन पडला आणि महिला मोबाईलद्वारे चित्रीकरण करत होती आणि सदर व्यक्ती तात्काळ उठून चालक शुभम गायकवाड याला तू मला उडवलं आहे, तुला कोणी परमिशन दिली इकडे रिक्षा चालवण्याची, मी तुझं लायसन जप्त करायला लावतो, तुझी वाट लावतो अशी धमकी देऊन निघून गेला. हा सर्व प्रकार माथेरान सेंट्रल हॉटेल येथील सीसीटीव्हीत दुपारी 12:15 ते 12:20 वाजताच्या दरम्यान कैद झाल्याचं समोर आलं. त्यामुळे अचानकपणे घडलेल्या प्रकाराबद्दल चालक शुभम गायकवाड यांनी माथेरान पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली असून या संदर्भात माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांना देखील निवेदन देण्यात आलंय.
घडलेला प्रकार हा ई रिक्षा संदर्भात सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना अशा प्रकारे अज्ञात इसम हस्तक्षेप करून ई रिक्षामुळे अपघात घडल्याचा बनाव करत रिक्षा विरोधात षडयंत्र रचण्याचा डाव असल्याचं स्पष्ट होत असून एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होत असल्याची भावना माथेरानकर व्यक्त करतायत. यासाठी सदर अज्ञात इसमाची पोलिसांनी सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी माथेरानकर तसंच श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटनेकडून होत आहे.
नमस्कार. 31ला माथेरानमध्ये पर्यटक आलेले होते. असंख्य त्यात वाढ झालेली आहे. आता ई रिक्षाची सुविधा झाल्यामुळे पर्यटकांच्या संख्येत ओघ वाढलेला असून आबालवृद्ध, गरोदर स्त्रिया, लहान मुलं यांना ई रिक्षा उपलब्ध झाल्यामुळे त्यांचा प्रवास सुखकर आणि आनंदी होत आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने जे काही आदेश दिले आहेत किंवा गाईडलाईन दिले आहेत त्याप्रमाणे स्थानिक नागरिक आणि पर्यटकांना रिक्षा उपलब्ध करून दिले जाते. परंतु ही रिक्षा बंद पडावे यासाठी काही अनोळखी व्यक्ती जाणून बुजून प्रयत्न करतात ते आणि इथे रिक्षाच्या समोर येऊन रिक्षाचा धक्का लागला म्हणून पडल्याचं नाटक करतात आणि रिक्षा बंद करण्याचा प्रयत्न करतात. त्याबद्दल शासनाने याची दखल घ्यावी आणि कोणालाही आपलं जर मत मांडायचं असेल तर त्यांनी सुप्रीम कोर्टात मांडावं, परंतु अशा प्रकारचे षडयंत्र रचू नये.
Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.